शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.
कायद्यानुसार अ, फलटण अ, ग- ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये चार गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये बरडचं प्रकरण आहे, तरडपचं आहे, त्यासोबत ढवळचं आहे, असे प्रकरण आहे. त्यामध्ये अ, मध्यंतरी जे अ, ढवळचं प्रकरण आहे त्यामध्ये एका ॲट्रॉसिटी जी दाखल आहे ती खोटी ॲट्रॉसिटी आहे असा आरोप त्या ठिकाणी अ, एका चॅनलच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. काय सांगतो?
ढवळची जी ॲट्रॉसिटी दाखल आहे, मातंग समाजाच्या मुलींना बांधून ठेवलं, त्यांच्यावर चोरीचा आरोप घेतला. आरोप काय घेतला तर दोन कांद्याच्या पाती त्यांनी चोरल्या. मातंग समाजाच्या जी मुलगी आहे तिच्याकडे सुद्धा एकर दोन एकर जमीन आहे, तिच्याही घरामध्ये शेतीमध्ये चांगली शेती आहे तिची, आणि कांद्याच्या पात ती का चोरल? आणि कांद्याचे पात चोरली म्हणून त्यांना बांधून मारणं, अमानुष शिवीगाळ करणं आणि जमिनीच्या कारणावरून त्यांच्या जमिनीच्या केसेस त्या ठिकाणी आहेत हे आपल्याला माहीत आहे. वास्तविक पाहता त्या ज्या कोणी चॅनलनी ही लावलं की ही केस खोटी आहे किंवा ग्रामसभेचा जो ठराव आहे तो ठराव आमच्या कार्यकर्त्यांनी तो घेतलेला आहे. आता दक्षता कमिटीची मिटिंग होणार आहे, त्या ठरावाचं काय करायचं कसं करायचं ते आम्ही बघून घेऊ. पत्रकाराचं काम आहे दोन्ही बाजूच्या बातम्या लावल्या पाहिजेत, दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकलं पाहिजे. आणि आरोप आजपर्यंतचा चोर चोरी करणारा कधी म्हणलेला नाही की मी चोरी केली म्हणून. आजपर्यंत कुणी बलात्कार केला असेल तर त्या बलात्कार करणाऱ्याने बी म्हणला नाही की मी बला बलात्कार केलाय म्हणून. अगदी त्याचं सिमेंस त्याचं वीर्य जुळलं बलात्कार करताना तरी सुद्धा तो कधी म्हणला नाही की मी बलात्कार केलाय म्हणून. त्याच्यामुळं ढवळची जी केस आहे ॲट्रॉसिटी ॲक्टच्या दोन केसेस त्या ठिकाणी दाखल आहेत. खरं खोटं थोड्या दिवसात कळल आणि चुकीचा दिशाभूल करणारा ठराव घेणाऱ्यांना पण काही दिवसांनी कळल. मी तपासातल्या बाबी या ठिकाणी बोलणार नाही, पण तपासी अधिकारी यांचं अक्षम्य दुर्लक्ष, पोलिसांची दिरंगाई हे सगळं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे. मी त्या पीडित कुटुंबियांच्या सोबत आहे. दक्षता कमिटीच्या बैठकीमध्ये हे सगळे मुद्दे आमचे सगळे कार्यकर्ते आणि त्या ठिकाणी मांडतील आणि भांडतील आणि जेवढं सहकार्य त्या कुटुंबाला करता येईल तेवढं आम्ही करू. ढवळ यासोबतच तरडप असेल, आपला हा बरड आहे, पिंपरद आहे आणि तुमच्याच उपविभागात येणारं लोणंद आहे. लोणंदमध्ये दोन महिन्यापूर्वी जो मर्डर झालेला होता तो त्या जमिनीच्या कारणावरून, जागेच्या कारणावरून आणि त्या भांडणाच्या कारणावरून त्या खुनाच्या केसमध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टची कलमं लागलेली आहेत. आणि बरडच्या याच्यामध्ये तर मरता मरता तो बौद्ध समाजाचा मुलगा वाचलेला आहे. या दोन्ही घटना गंभीर आहेत आणि या दोन्ही घटनांना जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी भेटी दिलेल्या नाहीत. ज्या ठिकाणचा जिल्ह्याचा जिल्हाधिकारीच कर्तव्यात कसूर करतो, पोलीस अधीक्षक स्वतः कर्तव्यात कसूर करतो, त्या ठिकाणचे डी वाय एस पी आणि पोलीस निरीक्षक सुद्धा कर्तव्यात कसूर करायला मागं पुढं बघत नाहीत. आपला बॉसच या ठिकाणी स्वतःच्या कर्तव्याचं पालन करत नाही, आपला बॉस गंभीर नाही, आपला प्रमुख घटक प्रमुख गंभीर नाही. ज्या ठिकाणी घटना गंभीर आहे बरडची, तरडपची, ढवळची, पिंपरदची, या ठिकाणी जर कलेक्टर येत नसेल आणि एस पी येत नसेल तर खालचे अधिकारी सुद्धा त्याच्याकडे गंभीरतेने बघत नाहीत. त्याच्यामुळं जिल्हाधिकारी म्हणजे कुंपणच शेत खाते असं परिस्थिती तुमच्या या फलटण तालुक्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी गंभीरतेने घेणार नाहीत, पोलीस अधीक्षक हे गंभीरतेने घेणार नाहीत, तोपर्यंत ॲट्रॉसिटी दाखल होऊन सुद्धा आरोपींना अटक झाली नाही, आरोपी सापडत नाही, ही केस खोटीच आहे, पुरावा सापडत नाही, पोलीस संरक्षण नाही, कुठल्याही प्रकारची सुनावणी त्यांची नाही, कुठल्याही हक्क आणि अधिकाराची जबाबदारीची जाणीव त्याच्यामध्ये नाही. ह्या सगळ्या गोष्टीची ओरड तुम्ही पत्रकार म्हणून तुमच्याकडे येतील, ह्या सगळ्या त्रुटी तुम्हाला दिसून येतील. आणि आता द आत्ता दक्षता कमिटीची मीटिंग एवढ्या चार पाच दिवसामध्ये प्रांतसाहेब लावणार आहेत. कलेक्टर साहेबांनाही विशेष बैठकीचं आयोजन करण्याचं माननीय मंत्री महोदयांनी रामदासजी आठवले साहेबांनी तशा सूचना दिलेल्या आहेत. आताच विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी सगळ्या प्रांतांना बैठका तात्काळ घ्याव्यात असे सुद्धा आदेश दिलेले आहेत आणि तसं पत्र प्रत्येक प्रांतांना आलेलं आहे. म्हणून एकही म्हणजे ढवळमध्ये दोन ॲट्रॉसिटी दाखल आहेत, दोन पैकी नक्की कुठली खोटे असं त्यांचं म्हणणं आहे हे घ्यायला पाहिजे. ग्रामपंचायतला असा ठराव घेण्याचा अधिकार आहे का हे तुम्ही विचारलं पाहिजे. हे तुम्ही नुसतं ग्रामसेवकला नाही, तुम्ही पी आयला, पोलीस निरीक्षकाला विचारा की हे योग्य आहे की अयोग्य आहे आणि त्यांचं उत्तर काय येतंय बघा. तहसीलदारला आणि बी डी ओला विचारा की हे असा ठराव घेऊ शकतो का.
असा जर ठराव घेत असले तर ज्याच्या ज्या पार्टीची सत्ता आहे त्या पार्टीचा माणूस कसलाही ठराव घेईल, बलात्कार करण्याचा ठराव घेईल, मारामाऱ्या करण्याचा ठराव घेईल आणि मारून बलात्कार करून तो असा म्हणेल की अशी घटना घडली नाही आणि असा ठराव घेईल, हे मान्य आहे का? उद्या दारूचा धंदा खोलायचा असेल हातभटीचा तरी तो मान म्हणेल की आम्हाला ह्याची ना हरकत आहे, आमची काय हरकत नाही, असा सुद्धा ठराव ती देतेली. ठराव चांगले आणि समाजाला पोषक दिशादर्शक घेण्याचे अधिकार हे ग्रामपंचायतीला आहेत. परंतु आता बघू येणारा काळ आणि येत्या काही दिवसामध्ये खोटं कोण बोलतंय हे कळल. माझी विनंती चॅनलवाल्यांना एवढीच आहे की ठीक आहे, माझ्यासारखा माणूस एखादी बाईट देतो किंवा अजून तुम्हाला कुणी दिली असेल तुम्ही दाखवता, परंतु तुम्ही तिथं गेल्यावरती त्यांची बाईट घेताय आणि गोरगरीब मातंग समाजाच्या दोन पोरींना जे बांधून मारलं त्या पोरींची बाईट घ्या ना. ती पोरगी पाचवीत आहे, एक पोरगी सहावीत आहे, एक पोरगी नववीत आहे, त्या पोरीच्या भावना दाखवा ना. त्या पोरीच्या भावना का तुम्ही दाखवत नाही? मग तुम्हाला खरं खोटं कळेल ना. जमिनीची केस ही कोर्टामध्ये आहे, जमिनीच्या केसे केसचा निकाल लागेल तो लागेल, पण तोपर्यंत ह्या मातंग समाजाच्या कुटुंबाने जमीन विकलीच पाहिजे, ही जमीन सोडूनच गेली पाहिजे ती, आणि परत ह्या जमिनीत पाऊलच ठेवलं नाही पाहिजे. असं जे वातावरण तिथले काही समाजकंटक, अख्खं गाव चांगलं आहे, अख्ख्या गावातली माणसं चांगली आहेत, ती ही दोन चार माणसं जी जातीवादी आहेत तीच माणसं तशी आहेत. त्याच्यामुळं याच्यामध्ये बारकाईने लक्ष आमचे सगळे कार्यकर्ते नेते मंडळी टाकत आहेत, घालत आहेत. चांगले वकील, तुम्हाला माहितीसाठी सांगतो की तरडप तरडपच्या सोबत ढवळ आणि बरड ह्या तीनही ॲट्रॉसिटी ॲक्टच्या केसमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून बा बापूसाहेब शिलवंत यांची नियुक्ती झालेली आहे. शासनाने त्यांची नियुक्ती केलेली आहे. आम्ही त्यांची नियुक्ती आणण्यासाठी विनंती केली होती शासनाला, आणि तीनही केसमध्ये बापूसाहेब शिलवंतांची नियुक्ती असल्यामुळं ह्या आरोपींना थोड्याच दिवसात कोर्टात कळल वकील कसा असतो, कसा भांडतो, सरकारी वकील कशाला म्हणतात आणि अन्याय करणं सोपं आहे, हे निस्तरणं सोपं आहे का? कारण बापूसाहेब शिलवंतांसारखा एक मातब्बर आणि नावाजलेला मोठा वकील हे तीनही खटले लढणार आहे, शासनामार्फत लढणार आहे. त्याच्यामुळं अन्याय करणाऱ्यांना थोड्याच दिवसात कळल की अन्याय केल्यावर काय होतंय.